लाभार्थ्यांशी संवाद, त्याचबरोबर आढावा
अरे इथे मी होतो ना सर इथं.
अरे हो राजा, तू थोडा साईटून घेतलं तरी चालेल.
बैठक आणि अधिकाऱ्यांशी सुसंवाद या निमित्ताने या ठिकाणी आलेले आहेत.
बस घे, बस का त्याला जागा नाही राहू दे, राहू दे, तू राहू दे, तू राहा ना उभं.
ही जी पत्र पत्रकार परिषद आहे आयोजित केली, या पत्रकार परिषदेमध्ये सर्व माझ्या पत्रकार बंधू आणि भगिनींचं मनापासून मी स्वागत करतो, धन्यवाद देतो आणि आदरणीय मंत्री महोदयांना विनंती करतो की आपण पत्रकार परिषदेला सुरुवात.
हात हात हात
सर्व कर्मचाऱ्यांना विनंती आहे, दरवाजा बंद करून द्या आणि कोणीही एक शब्दही बोलणार नाही. तुम्ही जर बोलले तर मग पत्रकार परिषद, नाही तर मग तुम्हाला मनात करता थोड्या वेळ नाही सोडावं लागेल, कारण कोणी बोलणार नाही. दरवाजा बंद करा.
ते माईक नका ना घेऊ.
हां, सुरू करा तुम्ही.
नमस्कार. पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले सर्व माझे पत्रकार बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो. आज पत्रकार परिषदेला उपस्थित पालघर जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आमचे बंधू डॉक्टर हेमंतजी सवरा, जव्हार विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माझे मोठे बंधू सन्माननीय आमदार हरिश्चंद्रजी भोये, सर्व पत्रकार बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये आदिवासी विभागाचं मंत्रिपदाची मला संधी मिळाल्यानंतर प्रथमच पालघर जिल्ह्याच्या दौऱ्याने प्रवासाच्या दरम्यान आज माझ्या आदिवासी विभागाअंतर्गत प्रकल्प कार्यालय एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प दोन्ही अधीन राहून अतिशय चांगला लाभार्थी संवाद संमेलनाचं आयोजन नियोजन केलं. ते आयोजन नियोजन झाल्यानंतर तुमच्याशी संवाद आणि संपर्क करण्याची संधी तुम्ही तुमच्या माध्यमातून तुमच्या वतीने आम्हाला मिळाली. मी स्वतःला भाग्यवान समजतो.
हलू नको ना
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र धावत आहे.
विकासाच्या दिशेने चालत आहे. विकसित भारत देशामध्ये महाराष्ट्राचा एक चांगला चांगली भूमिका राहणार आहे. आणि सोबतच आदिवासी विभाग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत आदिवासी विभाग अतिशय उत्तम काम करण्यासाठी शंभर दिवसाचा कार्यक्रम बनवलेला आहे. त्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातली आदिवासी आश्रमशाळा एकशे एकवीस आदिवासी आश्रमशाळेला आम्ही डिजिटल आश्रमशाळा करणार आहे. हा शंभर दिवसाचा प्रोग्राम आहे आमचा. दुसरा विषय, एकही आदिवासी वसतिगृह मुलींचे असो का मुलांचे असो, त्या वसतिगृहामध्ये ज्या सोयी सवलती ज्या असायला पाहिजे त्या सोयी सुविधा आम्ही पूर्ण करण्यास पात्र ठरणार आहे, अशा प्रकारचा सुद्धा आदिवासी विभागाच्या माध्यमातून संकल्प केला आहे आणि त्या दिशेनं आमची वाटचाल सुरू आहे. सोबतच महाराष्ट्रामध्ये अतिशय नवा विक्रम केलेला आहे, करणार आहे. अनुसूचित जमाती आयोग स्वतंत्र स्थापन करणार आहे अशा प्रकारची परवानगी माननीय मुख्यमंत्र्यांची घेऊन येणाऱ्या कॅबिनेटमध्ये अनुसूचित जमाती आयोग स्वतंत्र याचा प्रस्तावसुद्धा आम्ही ठेवणार आहे. या व्यतिरिक्त अनेक गरिबाचं कल्याण करण्यासाठी, आदिवासी समाजाच्या विकासाच्या विविध योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी, एक नाही अनेक योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी आमचा विभाग, आमचे लोकप्रतिनिधी प्रभावीपणे उत्तम नियोजनबद्ध काम करत असल्यामुळे मी मनापासून तुमचं कौतुक करतो. नोंद घ्यावं, आमच्या आदिवासी विभागानं येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये सात तारखेला आदिवासी समाजाचे सर्व आमदार, आदिवासी विभागामध्ये काम करणारे सचिवापासून मंत्र्यापासून उप राज्यमंत्र्यापर्यंत सर्व अधिकारी एक दिवस आश्रमशाळेवर मुक्काम करणार आहे आणि त्या त्या आश्रमशाळा सर्वांनी दत्तक घेऊन भविष्यामध्ये त्या आश्रमशाळेचा विकास करावा अशा प्रकारचा संकल्प आदिवासी विभागाच्या माध्यमातून घेतलेला आहे. एक नाही अनेक योजना आहे, शंभर दिवसात पूर्ण करणार आहे. आणि महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये आदिवासी विभागाचा कारभार पारदर्शकताच्या अधीन राहून कार्य होईल अशा प्रकारचं आपल्या सर्वांनी आश्वासित करतो. मनापासून तुमचा धन्यवाद करतो. आपण पत्रकार परिषदेला आले, मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. थांबतो, रजा घेतो. धन्यवाद.
अ, साहेब, काय सांगाल, सध्या जवाहर प्रकल्पांतर्गत आश्रमशाळेमध्ये जे अकरावी बारावीचे विद्यार्थी असो किंवा पाचवीपासून ते दहावीपर्यंत जे विद्यार्थी असो, यांचं मृत्यूचं प्रमाण वाढलं आहे.
हां,
मृत्यूचं प्रमाण वाढलं आहे, मृत्यूंचं प्रमाण काय सांगाल?
नाही, आदिवासी विभागाच्या मध्ये अंतर्गत मुला आणि मुलीच्या वसतिगृहामध्ये मृत्यूचं प्रमाण वाढणं म्हणणं काही हे काही सोयीचं नाही, योग्य नाही, असं होत नसते. काही कारणास्तव आरोग्याच्या सोयीच्या बाबतीत काही झालं असेल, परंतु आदिवासी विभागाचे सर्व अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी लक्ष केंद्रित करून आहे का आदिवासी वसतिगृहामध्ये आश्रमशाळेमध्ये राहणारा विद्यार्थी हा आमचा केंद्रबिंदू आहे, त्यांच्या आरोग्याची दक्षता आणि काळजी घ्यावं अशा प्रकारचा संकल्प केल्यामुळे मृत्यूचं प्रमाण वाढलं आहे, गैर आहे, चुकीचं आहे. यानंतर कधीही कदापिही मृत्यूचं प्रमाण आमच्या आश्रमशाळेमध्ये वसतिगृहामध्ये होणार नाही याची दखल आणि काळजी घेईल.
सर, डहाणू विकास प्रकल्पांतर्गत काही महिन्या अगोदर विषबाधा झाली होती विद्यार्थ्यांना आश्रमशाळेच्या, त्याचा अहवाल आज का आलेला नाही?
जेवणातून.
नाही, आता विषबाधा झाली हा विषय जो आहे त्या विषयाच्या अधीन राहून दहा पंधरा मिनिटामध्ये मी पी ओ अधिकाऱ्याकडून मी अहवाल घेईन आणि आपण जाते वेळी भेटते वेळी मी हा अहवाल सांगेन तुम्हाला.
सर, विषय असा आहे की आता जे का आदिवासी विक विकास महामंडळाच्या सात गाड्या एक सामनाच्या वृत्तपत्रामध्ये एक बातमी आलेली आहे, आजच आलेली आली प्रसिद्ध, की आदिवासी विकास महामंडळाच्या सात गाड्या अजूनही म्हणजे पडलेल्या आहेत, पडलेल्या अवस्थेत आहेत तसं सात गाड्या, वाहने वाहने.
कुठे कुठे सांग ना.
वाहनांच्या कुठे कुठे पण कुठे?
हां हां नाही, माननीय पत्रकार महोदयांचा प्रश्न कदाचित थोडा मला समजला. शबरी आदिवासी विकास महामंडळाच्या अंतर्गत अधीन राहून काही बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून काही वाहने खरेदी केली असेल तर कदाचित ते वितरित झाली किंवा नाही याबाबत मी आता तात्काळ त्याची चौकशी भ्रमणध्वनीवरून करतो.
सर, दुसरा प्रश्न असा आहे की आरोग्याचा पालघर जिल्ह्यामध्ये आरोग्याचा बोजवारा उडलेला आहे आणि या येत्या म्हणजे काही पंधरवड्यामध्ये जव्हारमध्ये आणि तलासरी आणि मोखाड्यामध्ये बालमृत्यू आणि माता मातामृत्यूचं प्रमाण म्हणजे झाले.
एक मिनिट.
माझ्या पत्रकार बांधवांना नम्रपणे मी तुम्हाला सांगतो, आदिवासी विभागानं पुढाकार घेतलेला आहे. आरोग्य विभाग, महिला बाल विकास विभाग आणि आदिवासी विभागाची जॉईंट मीटिंग झाली. आम्ही मिशन मोडवर भविष्यामध्ये एकही प्रकरण तुम्हाला जे अपेक्षित आहे ते घडणार नाही याची नोंद आणि दखल घेतलेली आहे.
सर, एक पाहायला गेलं तर आदिवासी विकास प्रकल्प आहे, याच्या अंतर्गत ज्या आश्रमशाळा चालत आहेत त्या पहिली ते बारावीपर्यंतच आहेत. त्याच्यानंतर बरेचसे जे विद्यार्थी आहेत बारावी किंवा दहावी पास झाल्यानंतर शाळाबाह्य होत आहेत. महाविद्यालयांची व्यवस्था कसं करण्याचं नियोजन आहे?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पर्यंत हा विषय पोहोचवला. अतिशय मुख्यमंत्री महोदयांनी नोंद घेतलेली आहे. भविष्यात ज्या ज्या आदिवासी आश्रमशाळेमध्ये वर्ग दहापर्यंत विद्यार्थी शिक्षण घेत आहे, भविष्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही सिनियर कॉलेज सुरू करण्याचा प्रयत्न करणार आहे.
दुसरा सर प्रश्न असा आहे की बारा हजार पाचशे जी पदं आहेत, आदिवासी जी रिक्त पदं आहेत, तर याच्यासाठी काही शासन भरणार आहे की कसं काय?
नोंद घेतलेली आहे, भविष्यामध्ये तो प्लॅनिंग शासनाचा झालेला आहे.
दुसरा एक सर प्रश्न असा आहे की पालघर जिल्ह्यामध्ये जव्हार तालुका हा प्रामुख्याने आदिवासी आहे आणि डोंगराळ डोंगराळ आहे, तर या भागामध्ये कुठेतरी म्हणजे असं ग्रामीण भागामध्ये अशी जे आपले पर्यटन स्थळ आहेत, तर हे बाकीचे पर्यटन स्थळ काहीतरी म्हणजे दूर म्हणजे त्या ठिकाणी काही विकास झाला नाही.
या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये पर्यटन स्थळाच्या बाबतीत कृती आराखडा तयार करून भविष्यात पर्यटन पर्यटन स्थळ कसं निर्माण होईल आणि बाहेरचे पर्यटक कसे येईल आणि जव्हार गावाचं तालुक्याचं नाव लौकिक कसं होईल हा आराखडा आम्ही तयार करत आहोत.
तर
सर,
आणि दुसरा सर
साहेब एक सांगू, एक मिनिट.
एक एक मिनिट, स्थलांतर आणि बेरोजगारी रोखण्यासाठी कसे प्रयत्न आदिवासी विकास विभागाकडून करण्यात येतील?
आदिवासी समाजाचं उदाहरणार्थ कातकरी समाजाचं स्थानांतर आणि बेरोजगारांचं जे होत आहे, मायग्रेशन होत आहे, ते थांबवण्यासाठी विशेष पॅकेजच्या माध्यमातून बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी संकल्प केलेला आहे. लवकरात लवकर प्रकल्प कार्यालयाच्या माध्यमातून त्याची अंमलबजावणी केली जाईल.
सर पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी म्हणजे बऱ्याचशा अशा कला काही आहेत सांस्कृतिक वगैरे, तर याच्यासाठी काहीतरी कलामंच स्थापन होणार आहे का पालघर जिल्ह्यामध्ये?
चांगला प्रश्न विचारला पत्रकार महोदयांनी. आदिवासी समाजाची आदर्श संस्कृती आहे आणि आदिवासी समाजाची असलेली आदर्श संस्कृती ती कायम राहावं, संस्कृतीला तडा जाता कामा नये. त्यामुळे आम्ही भविष्यामध्ये कलावंतांना, कलाकारांना त्याच्याबद्दल आम्ही थोडंसं चांगलं प्लॅनिंग केलेलं आहे. लवकरात लवकर त्याबद्दल आम्ही धोरण ठरवतो आणि जाहीर करतो.
सर, भात खरेदी केंद्राचे आपण उद्घाटन केलेले आहे सगळ्या ठिकाणी आमदार खासदारांनी, पण जी केंद्र आहे ती आज ऑलरेडी भरलेली आहे. कारण मागच्या वर्षी के- जे खरेदी केलं भात ते अजून तसंच पडलेलं आहे. नवीन जर खरेदी करत आता म्हटलं तर आपल्याकडे जागा नाही, कसे प्लॅनिंग करणार आपण?
शबरी आदिवासी विकास महामंडळाच्या माध्यमातून जे खरेदी होते, भात खरेदी, त्या अनुषंगाने लवकरात लवकर आम्ही गोडाऊन बांधण्याचं नियोजन केलेलं आहे, ते बांधणार. ओके सर, एक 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 प्रश्न Sir sir sir.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे की sir.